अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त आज आपण श्रीक्षेत्र गदाना या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी संगीतमय रामायण कथा ही या ठिकाणी सुरू आहे. दत्त जयंती निमित्ताने या ठिकाणी कथा आयोजित करण्यात आलेली आहे. गावामधील व परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी खूप मोठी गर्दी केलेली आहे. लाईव्ह कथा बघण्यासाठी the Maharashtra today चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत राहा the Maharashtra today.
Gurudev Datta जन्मोत्सव सोहळा वर्ष एक्केचाळीसावे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, श्रीरामकथा ज्ञानयज्ञ सो सो सोहळा. ठिकाण दत्त मंदिर गदाना, तालुका रत्नापूर, जिल्हा संभाजीनगर. पहिल्या दिवशी प्रभू श्रीरामाचा जन्म झाला, दुसऱ्या दिवशी सीता स्वयंवर झालं. अशा प्रकारे गदाना येथे रामकथा चालू आहे.
दरवर्षीप्रमाणे गदाना गाव गदाना गावात दत्त जयंती जन्मोत्सवानिमित्त हरिभक्तीपरायण रामानाचार्य श्री रामेश्वर महाराज पवार यांचं रामकथा आयोजित केली आणि या रामकथेमध्ये अपेक्षापेक्षा जास्त प्रोत्साहन जनतेनं या ठिकाणी भाविक भक्तांनी घेतलं आणि पहिल्या दिवशी प्रभू रामचंद्राचा जन्म झाला, दुसऱ्या दिवशीच्या कथेमध्ये सीता स्वयंवर झालं आणि अशा प्रकारे आज आजचा विषय शबरीचे उष्ठे बोरांचं सीताहरण, राम शबरी भेट असे अशी कथा या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. या कथेनं चांगल्या प्रकारचं जनतेने लाभ घेतला म्हणून आणि महाराजांनी सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी कथा सांगितली. तरी मी सर्व भाविक भक्तांना, जनतेना, परिसरातील विनंती करतो की या दत्त जयंती जयंती जन्मोत्सवानिमित्त चालू असलेल्या रामायणाचा राहिलेल्या भागांचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती करतो.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र गदाना, तालुका रत्नपूर, खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी श्री दत्त जन्म महोत्सवानिमित्त सुंदर अशी श्रीरामकथेचं आयोजन सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि विशेषत्वाने रामकथा का ठेवा ठेवायची आहे? आता सर्व देशवासियांना आनंदाची बातमी म्हणजे माझ्या प्रभू रामचंद्रजीच्या मंदिराचं भूमिपूजन सोहळा येत्या बावीस तारखेला आहेत. आणि राम का आदर्श आहे आपल्या धर्माचा रा आदर्श राम का? त्याचं कारण आहे की ज्याने ज्याने रामकथा ऐकली त्या रामकथा म्हणजे सुख जीवनातील सुख दुःखाची वजाबाकी म्हणजे रामकथा आहे. ज्याने रामकथा ऐकली ना तर तो कधीच आत्महत्या करणार नाही. किती दुःख आलं तरी त्याला सामोरं जाण्याची शक्ती ज्यात आहे त्या रामकथेमध्ये आहेत. तसं तर आता पाच दिवसापासून चालण्यात आलेल्या रामकथेमध्ये सर्वांनी खूप मनसोक्त आनंद घेतला. आजची जी कथा आहे ती आज माझ्या भरताची आणि प्रभू रामचंद्रजीची सुंदर अशी भेट आणि भाऊ काय असतो, भाऊ कसा असावा याचं सुंदर असं उल्लेखनीय उदाहरण माझ्या ramayan दिलं, रामायणानं दिलं. अहो, बाप कसा असावा रामायणाने दिलं. घरामध्ये वावरत असताना सर्व कुटुंब कसं असावं ही रामकथा शिकवते. म्हणून आजचं उदाहरण म्हणजे भाऊ भाऊ कसा अस असतो, भावासाठी भावाने काय केलं पाहिजे याचं सुंदर उदाहरण रामकथेमध्ये ऐकायलाही भेटणार आहेत, प्रत्यक्षात पाहायलाही भेटणार आहे. त्यानंतर सीतामय्यांचा हरण रावण केल्यानंतर कुदृष्टीवरती विजय कसा प्राप्त होतो ते सुद्धा आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. बरोबर. आणि म्हणून या रामकथेची गोडी या गा गावकऱ्यांना लागली. सुंदर अशी रामकथा प्रत्येकाने अनुभवावी, अंतःकरणामध्ये घ्यावी. सियावर रामचंद्र की जय.